धडा चौथा.
धडा चौथा.
चतुर हिराबाई.
चतुर हिराबाई.
पहाट झाली.
पहाट झाली.
माणिक झोपेतून उठला.
माणिक झोपेतून उठला.
बाहेर पाहिले.
बाहेर पाहिले.
दोन बैलांपैकी एकच बैल दिसला.
दोन बैलांपैकी एकच बैल दिसला.
माणिकने बायकोला हाक मारली.
माणिकने बायकोला हाक मारली.
दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला.
दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला.
पण बैल सापडला नाही.
पण बैल सापडला नाही.
दुसरा बैल चोरीला गेला होता.
दुसरा बैल चोरीला गेला होता.
माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले.
माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले.
अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल चोर सापडला.
अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल चोर सापडला.
आवाज ऐकून चोर घाबरला.
आवाज ऐकून चोर घाबरला.
तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझाच आहे.
तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझा आहे.
दोघे भांडू लागली.
दोघे भांडू लागली.
हिराबाई चतुर होती.
हिराबाई चतुर होती.
तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले.
तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले.
चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग.
चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग.
बरोबर सांगितले तर बैल तुझा.
बरोबर सांगितले तर बैल तुझा.
चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले.
चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले.
हिराबाईने हात बाजूला केला.
हिराबाईने हात बाजूला केला.
बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले.
बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले.
लोकांनी चोराला पकडले.
लोकांनी चोराला पकडले.
पोलीस आले.
पोलीस आले.
चोराला घेऊन गेले.
चोराला घेऊन गेले.
माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.